महाराष्ट्राच्या लोकजीवनात सुगंधासारखा शिरलेला एक प्रतिभासंपन्न साहित्यिक कलाकार मराठी माणूस, ज्यांना आपण लाडाने ग दि मा या नावाने ओळखतो, ते अर्थातच गीत रामायणकार महाकवी ग दी माडगुळकर यांचीच एक कविता. आपण त्याला गाणं म्हणूयात, कारण की सुखाचा संसार या पिक्चरमध्ये ही कविता घेतली आहे. हे गाणं ऐकण्याआधी आपण त्या गाण्याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. या गाण्यात एक बदकाचे पिल्लू आहे. आपण कुरूप आहोत, इतरांपेक्षा कुठेतरी कमी आहोत या भावनेने ते दुःखी असतं. आणि एक दिवस पाण्यातल्या प्रतिबिंबाकडे बघून त्याला स्वतःच्या खऱ्या अस्तित्वाची ओळख पडते. ते एक बदक नसून राजहंस आहे हे त्याला कळतं. हे गाणं ऐकताना अनेकांना आपण सामान्य नाही तर असामान्य आहोत याची प्रचिती येते. खिन्न मनाला उभारी देणारी ही कविता ऐकूयात. एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख. नमस्कार, मी Arnav Patil. एका तळ्यात होते बदके पिल्ले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगी, कोणी न त्यास घेई खेळावयास संगी, सर्वांहुनी निराळे वेगळे तरंगे. दाऊनी बोट त्याला म्हणती हसुनी लोक, दाऊनी बोट त्याला म्हणती हसुनी लोक, आहे आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. पिल्लास दुःख भारी भोये रडे स्वतःशी, पिल्लास दुःख भारी भोये रडे स्वतःशी, भावंड ना विचारी सांगेल ते कुणाशी. जे ते तयास टोची दावी उगाच धाक, जे ते तयास टोची दावी उगाच धाक, आहे कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेडे पार त्याचे वाऱ्यासम पळाले. पाण्यात पाहताना चोरून या क्षणे, पाण्यात पाहताना चोरून या क्षणे, त्याचेच त्याला कळाले तो राजहंस एक, त्याचेच त्याला कळाले तो राजहंस एक. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.